रायगड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार Sunil Tatkare यांनी निवडणूक कार्यालयामध्ये अलिबाग इथे जाऊन लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज भरला. यावेळी महायुतीचे आमदार आणि पदाधिकारी उपस्थित होते. Sunil Tatkare आणि Bharat Gogawale यांनी यानंतर काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
ओके.
आता निश्चित सोपी निवडणूक झालेली आहे, कारण जे पाठबळ त्यांच्या पाठीमागे उभं होतं तेवढंच पाठबळ त्याच्यापेक्षा जास्त आज माझ्या पाठीमागे उभं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मनसे, RPI, Rasap असे वेगवेगळे घटक जे महायुतीमध्ये आहेत त्या सर्वांची एक अभूतपूर्व ताकद या निवडणुकीच्या माध्यमातून माझ्या पाठीमागे उभी राहिली.
पालकमंत्री पदावरून तर संघर्ष होताच, परंतु तटकरे कुटुंबाकडून ज्या पद्धतीनं त्रास होतो असं तुमचं म्हणणं होतं, तर सहन होत नाही, त्यामुळे मुख्यमंत्र्यांसोबत वारंवार बैठका केल्या होत्या आणि आज मात्र तुम्ही समर्थन देताना पाहिलं.
त्यावेळचं वातावरण वेगळं होतं, वातावरण <coughs> बदलतं. यावेळेला गरमी फार फार वाढलेली, एवढी कधी झाली नव्हती. राजकारणामध्ये आणि खेळामध्ये तसंच आहे, कधी काय कुठं घडेल सांगू शकत नाही. आज त्यांना आमची आवश्यकता आहे, उद्या त्यांची आम्हाला आहे.
भाषणात म्हटलं तसं गॅरंटी घेणार का?
वस्तुस्थिती आहे ना, सांगितलं ना मग. आज आम्ही मिळेल ना, कुठं जाता येते, नाहीतर रायगडचे मावळे आहोत आम्ही, काळजी नाही करायची.
मिळाली का गॅरंटी?
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.